नमस्कार, मी रोहित गिरी आणि आज आपण एक अशा व्यक्तिमत्वाशी भेटणार आहोत ज्यांचं इथल्या पालघर जिल्ह्यामध्ये एक स्वतःचं एक वर्चस्व आहे आणि असे जे लोकांच्या हितासाठी कायम तत्पर असतात असे आपले विलास तरे साहेब आहेत. आज त्यांचा वाढदिवस आहे आणि सर, आपल्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून आणि माझ्या संपूर्ण टीमकडून. काय सांगाल, आज आपला वाढदिवस आहे आणि जी जनताने आपल्याला निवडून निवडून दिलेलं आहे त्यांनी तुमचं कौतुक करतात, त्याबद्दल काय सांगाल?
शिवसेनेचे मुख्य नेते आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या प्रेरणेने जे आता आज माझा वाढदिवस होतो तो हा सेवा दिवस म्हणून आम्ही आयोजित केलेला आहे. पालघर जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख माननीय वसंतजी चव्हाण साहेब यांनी सांगितलं का आपला जो वाढदिवस आहे आमदारांचा, शिवसेनेच्या आमदारांचा, तो सेवा दिवस म्हणून आपण जिल्ह्यामध्ये साजरा करतो आणि त्या माध्यमातून medical camp, blood donation camp प्रत्येक ठिकाणी आम्ही उपक्रम राबवलेले आहेत. बोईसर असेल, मनोर, सफाला आणि वसई या काही पट्ट्यामध्ये हे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांची आम्हाला शिकवण अशी आहे की वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण, हे त्याचंच एक उद्देश म्हणून धर्मवीर दिघे साहेबांचं पा ठाणे जिल्ह्यावर जे प्रेम होतं त्याच्यातला दुसरा भाग झालेला पालघर जिल्हा. आणि ते सतत आम्ही ते काम करत असताना ऐंशी टक्के जनसेवा ही करत असताना त्यातलाच एक सेवा दिवस म्हणून आज साजरा करतो आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये हे वेगवेगळे उपक्रम आज वाढदिवसाच्या निमित्ताने केलेले आहेत. कोणी कोणी ब्लड डोनेशन केले ते सर्व शिवसेनेचे कार्यकर्ते असतील, इतर जिल्ह्यातील जनता असेल, त्यांचं मनापासून त्यांना धन्यवाद देतो. आणि वाढदिवसाला ज्यांनी ज्यांनी सक्रिय सहभाग घेतलेला आहे त्या सर्व कार्यकर्त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. भविष्यामध्ये प्रत्येक नेत्यांचे असेच वाढदिवस येतील तेव्हा सेवा दिवस म्हणून जनतेची सेवा करण्याच्या दृष्टिकोनातून वेगवेगळे उपक्रम करून आम्ही वाढदिवस साजरा करणार आहोत.
आताच आपण पाहिलं, दादांनी खूप छान संदेश दिलेला आहे त्यांच्या कार्यकर्त्यांसाठी आणि त्यांच्या मतदारसंघातील जे मतदार आहेत त्यांच्यासाठी. पालघर जिल्ह्याचे शिवसेना प्रमुख वसंत चव्हाण साहेब आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत की आज विलास तरे साहेबांचा वाढदिवस आहे. सर, काय सांगाल, आज आपण इतक्या प्रचंड संख्येने आज त्यांना भेटायला आलात?
बोईसर विधानसभेचे कर्तव्यदक्ष तरुण तडफदार आमदार विलासजी तरे साहेबांचा आज वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या अनुषंगाने शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांचाही त्यांनी आशीर्वाद घेतलाय. आणि जसं आमच्या हिंदू हृदय सम्राट सरसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं जे मत होतं की तुम्ही राजकारण करताना, कारण शिवसेनाच त्यासाठी काढली होती की तुम्ही राजकारण वीस टक्केच करायचं पण ऐंशी टक्के समाजकारण करायचं. आणि त्याच अनुषंगाने आज ह्या आमदारांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज म्हणजे लोकांच्या सेवेसाठी आपण जेही काय करतोय ते लोकांच्या सेवेसाठी झालं पाहिजे, त्या अनुषंगाने आम्ही आज ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित केलेत, आरोग्य शिबिर आयोजित केलेत, जेणेकरून गोरगरीब जनतेला त्याची मदत होईल आणि गोरगरीब जनतेला आपला जरी वाढदिवस, आमदारांचा वाढदिवस असला तरी गोरगरीब जनतेला मदत झाली पाहिजे. ह्या याच्याने आज आपण पाहिलं की आज सर्व तुम्ही जनसागर इथे लोटलेला बघितला की किती लोक आज सकाळी दहा वाजेपासून तर आतापर्यंत आता संध्याकाळचे पाच सहा वाजायला आले, तर आपण एक जनसागर लोटलेला बघितला की लोकांनी खूप प्रेम देते, लोक लोक खूप प्रेम देत आहेत, मतदार खूप प्रेम देत आहेत की शिवसेनेचे जे लोकप्रतिनिधी आहेत ते लोकांसाठी काम करतात. त्याचं हे द्योतक आहे की आपल्याला इतका मोठ्या प्रमाणात सकाळी दहा वाजेपासून तर आतापर्यंत आपण पूर्ण जनता आज आमदारांच्या वाढदिवसासाठी शुभेच्छा द्यायला येते, त्यांना आशीर्वाद द्यायला येते.
सर, एक प्रश्न छोटा असा आहे की ह्याच्या आधी सत्ता इथे म्हणजे महाराष्ट्रात सत्ता बीजेपीची होती, पण ह्या साईडला नव्हती, पालघर जिल्ह्याच्या ह्या साईडला नव्हती, पण आता बीजेपी सत्ता आहे आणि त्याचबरोबर इथले जे कार्यकर्ते आहेत ते उत्साह आहेत खूप या गोष्टीला घेऊन, ह्याबद्दल काय सांगाल?
आता जी ही महायुतीची सत्ता आहे त्या सत्तेला घेऊन लोक उत्साहित आहेत, कारण लोकांच्या जनसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी लोकप्रतिनिधी अगदी अग्रेसरपणे व्यवस्थितपणे जनता दरबारात लोक लोकप्रतिनिधी जात आहेत, त्यांचे प्रश्न समजून घेतात आणि प्रशासनाकडनं त्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतायत. त्यामुळे जनता येथे आता खुश, मतदार खुश आहेत.
या वाढदिवसानिमित्त त्यांचे लाखोंच्या संख्येने कार्यकर्ते हे त्यांच्या अ, ऑफिसच्या ठिकाणी आले होते. शाखा प्रमुख अ, आहेत, जिल्हा अधिकारी आहेत, त्याचबरोबर जे इथले पदाधिकारी आहेत ते सुद्धा आले होते. त्यांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा पण दिल्या. त्याचबरोबर अ, तरे साहेबांनी सांगितलेलं आहे कार्यकर्त्यांना की आज त्यांचा भले वाढदिवस जरी असेल तरी हा जो दिवस आहे हा जनसेवा दिवस म्हणून मनवला जाईल असं तरे साहेबांचं म्हणणं होतं.